अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि अभिनेता राजहंस नाडे यांची प्रमुख भूमिका असणारी प्रेमाची गोष्ट ही मालिका काही महिन्यापूर्वी स्टार प्रवाहावर सुरू झाली. काही महिन्यातच या मालिकेने एक मोठा चाहता वर्ग कमवला आहे. सागर मुक्ताची जोडी, सई, कोळी कोकले कुटुंब अशा सर्वांशी चाहते जोडले गेले आहेत. अलीकडे या मालिकेत सागर आणि मुक्ता यांचा विवाह सोहळा पार पडला. मात्र दोघांमधील वाद कमी होण्याची चिन्हे अजून दिसत नाही आहेत. सागर आणि मुक्ता यांनी सईसाठी लग्न केलं आहे. त्यामुळे सईच्या आनंदासाठी ते एकमेकांना सहन करत असल्याचे अलीकडच्या एपिसोडमध्ये दिसले. अगदी एकमेकांना घास भरवण्यापासून ते सागरने मुक्ताच्या डोक्यात फूल मारण्यापर्यंत इत्यादी गोष्ट त्यांनी सईसाठी केल्या. त्यामुळे लवकरच त्यांच्यामध्ये मैत्री होईल असे वाटत होते. मालिकेचा जो लेटेस्ट प्रोमो समोर आला आहे त्यानुसार दारू पिऊन आलेल्या सागरजवळ सई येऊन विचारते की मुक्ताई कुठे आहे? तेव्हा सागरला हर्षचं बोलणं आठवतं की सई त्याची मुलगी आहे. हर्ष सागरला असं म्हणालेला असतो की ती सई हर्षवर्धन अधिकारी आहे. त्याचवेळी सई त्याच्या जवळ येते आणि सागरला पुन्हा तिच्या चेहऱ्यावरील तीड पाहून सावनीची आठवण येते आणि तो तिला दूर करतो. सईला सागरचा धक्का बसून ती मागे पडणारच असते तेव्हा मुक्ता तिला पकडते. तेव्हा मुक्ता सागरच्या अंगावर धावून जाते आणि त्याला चांगलंच खसावते. ती म्हणते की सईला हात लावायची हिंमत कशी झाली तुमची? माझ्या मुलीला हात जरी लावला तर तोच हात तोडून दुसऱ्या हातात देईन. स्टार प्रवाहाच्या सोशल मीडिया पेजवर हा प्रोमो शेअर करण्यात आला आहे. सोशल मीडियावर प्रेमाची गोष्टचा लेटेस्ट प्रोमो चांगलाच व्हायरल झालाय. आता यानंतर सागर आणि मुक्ता यांची प्रेमाची गोष्ट सुरू होणार की त्यांच्यातील वाद आणखी चिघळणार हे आगामी एपिसोडमध्ये पाहायला मिळणार आहे.